नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्य दिवस मैदान पार पडतंय कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आणि याच मैदान मित्रांनो आपल्या सर्वांचा लाड लाडका पंचमी केसरी वेगात शेवट सर्जा दाखल झाला होता सकाळीच. आणि बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो एक टॉपची जोडी जुळून आली होती, तो म्हणजे अ एक अपराजित योद्धा म्हणजे सुंदर कॉकटेल आणि वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा हा जोड मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर जुळून आला होता. आणि या गाडीने सुट्टा निकाल घेऊन गटपास सुद्धा झाला. पण मित्रांनो कुठेतरी सर्जाचं नशीबच मित्रांनो सा साथ देत नाहीत असं म्हणावं लागेल. कारण की आजसुद्धा मित्रांनो त्यांच्या गाडीवर जो जो बसला होता सनी ड्रायव्हर, आपण आपण पाहिलंच की गेल्या एका मैदानात सुद्धा सनी ड्रायव्हरला बॅन करण्यात आलं होतं. कारण त्यानं पिस्टन आणि मायबॅची गाडी होती त्यावेळी शेफ्टीत चावा घेतला होता, त्यामुळेच त्याला बॅन बॅन करण्यात आलं होतं. ती पहिली वेळ होती मित्रांनो. पण आज पुन्हा एकदा तेच घडलं. या मैदानातसुद्धा गाडी खाली जात असताना पुन्हा एकदा सर्जाच्या शेफ्टीत चावा घेण्यात आला. आणि मित्रांनो जर आपण पाहिलं तर एका मुलाखतीत सांगण्यात आलं होतं म्हणजे जे ज्यांनी या बैलगाडा क्षे क्षेत्राला वळण लावलं असे वाईचे विलास पैलवान, आणि यांनी सांगितलं होतं की मैदानात जर एखाद्या गाडीवरती म्हणजे चाबकाचा मारा असेल, शेपटाचा चाव असेल, असं काही जर घडलं तरी गाडीला बॅ बॅ त्या मैदानासाठी बॅन करण्यात येईल, त्या ड्रायव्हरलासुद्धा बॅन करण्यात येईल, गाडी बाद देण्यात येईल. तसंच आज होणार का मित्रांनो? तर मित्रांनो निकाल निकाल जाहीर करण्यात आला आहे आणि आज सनी ड्रायव्हरला पुन्हा एकदा बॅन करण्यात आला आहे आणि संध्याकाळी त्याच्या त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल. पण मित्रांनो एकच प्रश्न उरतो की सर्जा आणि कॉकटेलची गाडी बाद करणार का? तर मित्रांनो जर आपण पाहिलं तर यामध्ये सर्जाची काही चूक नाही, त्याचबरोबर कॉकटेलसुद्धा चूक नाही, त्यामुळे त्या गाडीला बाद करण्यात आलं नाही. ती गाडी आपल्याला सेमीला सेमीला पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो या या निर्णयाबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. सनी ड्रायव्हरवर नक्की कोणती कारवाई करण्यात यावी हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो असं सुद्धा सांगितलं जातं की जर सनी ड्रायव्हरने हे दुसरी वेळ होती, पण जर तिसऱ्या वेळेला पुन्हा एकदा तेच केलं तर सनी ड्रायव्हरला कायमचं घरी बसावं लागेल असं एक चर्चा चालू आहे. याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्ससह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.